माळशेंद्रा,धारकल्याण,कडवंची या गावामध्ये रात्री ड्रोनच्या घिरट्या, परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. जालना तालुक्यातील काही गावांमध्ये रात्री ड्रोन कॅमेऱ्याच्या घिरट्या घेतल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं आहे. तालुक्यातील माळशेंद्रा,धारकल्याण,कडवंची आणि नंदापूर भागात दिनांक 28 मध्यरात्री दोन ड्रोन कॅमेरे घिरट्या घालताना नागरिकांनी पाहिलेत. यावेळी काही नागरिकांनी याचं मोबाईलमध्ये चित्रण करून घेतलं. मात्र ड्रोन कॅमेऱ्याच्या घिरट्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं असून याची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. रात्री 12:30 वाजेच्या सुमारास तालुका जालना पोलिसांनी या परिसरामध्ये भेट दिली असून ड्रोन कॅमेऱ्याची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले असून लवकरच याची शहानिशा करण्यात येईल असंही पोलिसांनी सांगितलं आहे.
मारला देव.
हा, तेच पहिले दोन एक गेलं पुढं आणि दोन एका मागे एक. ते विमान असं वाटतंय.
नाही, विमान नाही, ते विमान असं नसतात कुंगलं तिरपतार.
वाडी.